नमस्कार मंडळी, मी हर्षद जामे, मी कोकणचो पोर हर्षल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा थेट मंडळी संध्याकाळी कोकणातून स्वागत असा, वृंदावन गावातून. तर मंडळी, आज शेवट तो दिवस आला, म्हणजे आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन आज आहे. तर आम्ही ना आता आरती सुरू केला नेवाडीत, तर बाकीच्यांची आरती झाल्यात आणि लास्ट घरात आता आरत हा. तर आता बोलले आता व्हिडिओ सुरू स्टार्ट करूया, तर आता केलेलं आहे. तर इकडे आपलं रोशन हा आणि इकडे आपले बुवा येतात. तर चला मंडळी, आजचं विसर्जनाचं माझा व्हिडिओ पूर्ण पूर्ण बघा. हे बघा पोर इकडे आहेत बाबाच्या घरात. चला मिस्टर.
काय काय नाही तर घेता का घेतलं चावलं.
मी पण त्याच म्हणतोय.
चावलं झटका.
बाई, तुझ्या एका कसं इल जाऊच्या टायमाक सगळा गोडा टाकून यांनी.
हे बरोबर ह्या अशीच राहून ना.
ते वाटतं सगळे खाली आहे.
गणपती बाप्पा मोरया. श्री गजानन महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका गणेश. उडाला उडाला कपी तो उडाला, समुद्र ओलांडून लंकेशी गेला. लंकेशी जाऊन विचार केला, नमस्कार माझा तया मारुती.
ज्या ज्या ठिकाणी
हृदय माझे त्या त्या ठिकाणी रूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. गणपती बाप्पा उंदीर मामा की जय.
मोरया.
गौरी माता की जय.
ए, आधी डायरेक्ट हे करू नको निल्या, आरामात. ए निल्या, फोटो काढ, निल्या, फोटो काढ, फोटो काढ निल्या.
ए, उलटो फिरव, उलटो फिरव.
पाणी
उलटो फिरव ना, नाही लय ह्या जाणता होतो.
पूर्ण जा. जा खाली.
सावकाश हा.
जा खाली.
धरशी तू.
ये वर.
काय नाही धराव ना.
ये सावकाश.
मी नेतो.
दोघांनी नेतात.
पुढं नाही.
हे दत्ता, पुढे नेतो.
जास्त हे करू नको.
पाणी.
बोरा नाही बुडणार.
मी एकटोच नेतो ना, एकटोच नेवा. भरलो.
तर म्हणजे फायनली आपला गणपती बाप्पांचा विसर्जन झालेला 2025चा. तर म्हणजे नो आता सगळे जण घरी निघाले आहेत विसर्जन करून बाप्पांचा आणि प्रसादी आता बाण्यांच्या घरी, नाही तर वाडेकरांच्या कायात प्रसादी वाटप होईल. तर चला म्हणजे वर बघा, सगळं पेवलं उतारलं होतं. मी का उतरूक नाही, पाणी थोडं होतं म्हणून नाही उतरलेलं कोण. सिंगल सिंगल गणपती सोडले, नाही तर दरवर्षी आम्ही एकत्र सगळे सोडताव. पण अशी पाणी जास्त असल्या कारणास्तव सिंगल सिंगल सोडलेले. तर इकडे बहीण आहे माझी.
पडल बाप्पा.
नाही पडणार.
तर ये हे तर म्हणजे नो चला, आपलं 2025चा विसर्जन झाला ऑलमोस्ट. तर चला मग म्हणजे नो व्हिडिओ आवडलो असतं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. चला, मी येतोय पुढच्या व्हिडिओत नक्की भेटतोय. आता याच्यानंतर आपले दौरे असतील कुठे नाही कुठे बाहेर. तर चला, हे आपला निसर्गरम्य वृंदावन आणि हे आपला वृंदावन चोमळ म्हणजे नो भात शेती बघा कसली फुलली या खतरनाक मध्ये एकदम. तर चला, बाय बाय.